नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा.
बुधवार दिनांक एकोणीस जून रोजी वडगाव मावळ येथील पुणे मुंबई महामार्गावर भरधाव आलेला कंटेनर सर्व्हिस रस्त्याकडे घुसला आणि त्या ठिकाणी उभी असलेली लता रणजित जाधव ही महिला कंटेनरच्या चाकाखाली चिरडून जागीच ठार झाली. यावेळी चार जण जखमी झाले. त्यामुळे वडगाव मावळ येथे पुणे मुंबई महामार्गावर रस्ते विकास महामंडळ आणि I R B कंपनीच्या निषेधार्थ गुरुवारी दिनांक वीस जून रोजी सर्वपक्षीय रास्ता रोको आंदोलन करण्यात आले.
माझी मुलगी मालक गेले तिचे दीड वर्ष झालं जाऊन आणि तिला आज कामाला जात होती तर तिला इथं हस्सा झाला. तिला न्याय मिळवून द्या. माझे लेकरं उघडे झालेले आहेत. दोन लेकरं, दोन मुली, एक मुलगा आहे. अजून लहान आहेत लेकरं, त्यांना न्याय मिळवून द्या.
कालची घटना ही अतिशय दुःखद झालेली आहे. सर्व्हिस रोडला उभं राहणाऱ्यांना, सर्व्हिस रोडला अ, चालणाऱ्यांना सुद्धा आहे ना, जीव मुठीत धरून माणसं आहेत ना हायवे क्रॉस करत असतात. लहान मुलं शाळेत जाणारे असतात, महिला वर्ग असतो, पुरुष वर्ग असतो, म्हातारी माणसं असतात. तर हे अ, तुम्ही नियोजन केलं पाहिजे की
I R बीच्या गलथान कारभाराचा हा एक काल एक दुर्दैवी घटना घडलेली आहे. इथे एक महिलाचा मृत्यू झालेला आहे. तिचे मिस्टर आत्ताच एक वर्षापूर्वी वारलेले आहेत. दोन मुली नादान आहेत. त्यांचा पालन पोषणाची जबाबदारी कोण शासन घेणार आहे काय ही I R B घेणार आहे? I R बीच्या गलथान कारभारामुळे आज सगळे आजपर्यंत वडगावमध्ये कितीतरी ऍक्सिडेंट झाले, कितीतरी लोकांचं मौत झालेले आहे इथं. आज साईड पट्टे नाही, साईड पट्ट्यावर उभं राहायला जागा नाही, गाड्या कशा चालतात, कुठं स्पीड ब्रेकर नाही, कुठे ओव्हरब्रिज नाही, कुठे अंडरग्राऊंड नाही. I R B नुसते पैसे कमवायच्या मागे टोल वसुलीच्या नावाखाली सर्व लोकांना, हे वडगावकर नागरिकांना आव्हान करतो मी की सगळ्यांनी जातीने येऊन I R B रस्त्यावर आणल्याशिवाय हे इथलं गलथान कारभार, इथल्या अधिकारी वर्ग याच्याकडे नीट लक्ष देत नाही. याच्यासाठी सगळ्यांनी आपल्याला या रास्ता रोको आंदोलन करायचं आहे. यात सर्वांनी सहभागी व्हावं ही विनंती.
काल दिनांक एकोणीस सहा दोन हजार चोवीस रोजी सकाळी पावणे नऊच्या सुमारास बस स्टॉपच्या दिशेने बस स्टॉपच्या बस स्टॉपमध्ये काही माणसं किंवा काही विद्यार्थी उभे होते. एक भरधाव कं भरधाव कंटेनर कशा अनवधानाने किंवा ड्रायव्हरच्या चुकीमुळे किंवा काही म्हणू शकतो, तर अनवधानाने बस स्टॉपमध्ये घुसला. भगिनी हिंजवडी हिंजवडी येथे एक सिक्युरिटी गार्डचं काम करतात, त्या उभ्या राहिल्या होत्या आणि त्यांना त्या जोराची धडक बसली आणि त्या जागीच प्राण झाल्या. आणि मी ते स्वतः प्रत्यक्ष पाहिलेले. कुटुंब आमच्या खोलीमध्ये जवळजवळ सहा ते सात वर्ष भाड्याने राहतो. त्यांचे पालन पोषण आम्ही सुद्धा करतो, इतर लोकही करतात. असं नाही, ते एक निराधार कुटुंब झालेलं आहे. शासनाने आणि सर्व सामाजिक संस्थांनी त्यांना भरघोस मदत करावी आणि त्यांना न्याय मिळवून द्यावा. आणि इथे पहिली सिग्नलची व्यवस्था, कारण की अपघात प्रवण क्षेत्र म्हणजे जे आपलं न्यू इंग्लिश स्कूल ते अक्षय पॅलेस ह्या एरियात कायम वारंवार घडत असतात. मी स्वतः इथे हायवेच्या जवळ राहते. अनेक अपघात झाले, अनेक बळी गेले. ते पाहून माझी सुद्धा मानसिक अवस्था खचली की मी रस्ता क्रॉस करायला घाबरते. मला एवढी प्रचंड भीती वाटते.
रात्री सुद्धा एक मुलगी वारली त्याच्यामध्ये, कंटेनरमध्ये
हा कंटेनर ह्या ताईंच्या मध्ये रात्री सुद्धा एक हे झालं आणि अतिशय दुर्दैवी घटना.
वारली एक मुलगी आणि अजून दोन जखमी आहेत.
आम्ही ते ताईंबरोबर येता जाता बोलायचं आणि आम्हाला खूप अतिशय वाईट वाटले. अशी घटना कुणाच्या आयुष्यात परत कधी घेऊ नये. आपण सगळ्यांनी खबरदारी घ्यावी. पहिली गोष्ट शासनाची जबाबदारी, रस्ते, आरबीआय, इथं सिग्नलची व्यवस्था नाहीये, झाडं वाढली होती, समोर येणाऱ्या गाड्या दिसत नाहीयेत, याची शासनाने जबाबदारी घ्यावी. आणि गरीब कुटुंब आहे, अक्षरशः मोलमजुरी खाणं खाऊन पोट भरणारं कुटुंब आहे, त्यांना आर्थिक न्याय, आर्थिक मदत, शासनाची मदत हा ही मोलाच्या सहकार्याने मिळणार आहे.
माझे लेकरं उघडे माझ्या न्याय मिळवून द्या.
जोपर्यंत यांना गरीब कुटुंबाला न्याय मिळत नाही तेवढं आम्ही सगळे सगळे त्यांच्या पाठीमागे आहे आणि आम्ही सगळे त्यांची जबाबदारी घेणार आहे, त्यांच्या मुलींची, मुलांची.
तर मावळ हॉस्पिटलचा चौक हा प्रचंड वर्दळीचा आणि वाहतुकीचा आहे, कारण की या महामार्ग महामार्गाच्या लगतच रयत शिक्षण संस्थेचं न्यू इंग्लिश स्कूल आहे आणि या ठिकाणी साधारणतः दोन ते अडीच हजार विद्यार्थी शिक्षण घेतात. रस्ता या ठिकाणी ओलांडत असताना दोन्ही रस्त्याच्या मध्ये फार कमी रुंदी असल्यामुळं रस्ता ओलांडताना वाहन पूर्ण पलीकडच्या बाजूला बसत नाही आणि त्याच्यामुळं जाणाऱ्या आणि येणाऱ्या वाहनांना त्यामुळं अडथळा होतो. आणि काल नेमकं हेच कारण झालं की पुण्याच्या दिशेने जात असताना कंटेनर, त्या कंटेनरनी त्या बसला कट देण्याच्या नादामध्ये त्यांनी या ठिकाणी बस स्टॉपला उभे असलेल्या आमच्या महिला भगिनी विद्यार्थी यांच्यावर ती कंटेनर गेला आणि त्यामध्ये महिला भगिनीचा दुर्दैवी अंत झालेला आहे. I R बीच्या कंपनीला या संदर्भामध्ये वडगाव शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीनं वेळोवेळी निवेदन देण्यात आलेलं आहे. मागच्या सात आठ महिन्याचा I R बीच्या भोंगळ कारभाराचं उदाहरण द्यायचं झालं तर या मातोश्री चौकामध्ये त्यांनी पुण्याच्या बाजूला आणि मुंबईच्या बाजूला सिमेंटचे ब्लॉक बसून असा एक अनपढ अशिक्षित लोक काम करते अशा प्रकारचा राष्ट्रीय महामार्गावर त्यांनी तो स्पीड ब्रेकर टाकलेला होता आणि तो स्पीड ब्रेकर रात्रीत काढून टाकला, कारण की त्यांनी इतका तो बेजबाबदारपणे आणि मूर्खपणाने केला होता की रात्री केल्यानंतर पहाटेपर्यंत त्याच्यावर पाच सात वाहनं आदळली आणि अनेक लोक जखमी झाले. म्हणजे कुठल्याही प्रकारचं काम करत असताना ते तांत्रिकदृष्ट्या योग्य आहे का अयोग्य आहे हे न पाहता I R B company अतिशय बेजबाबदारपणे आणि नागरिकांच्या जीवाशी खेळत आहे. I R B कंपनीचा या निमित्तानं आम्ही तर जाहीर निषेध करतो आणि या अपघाताला I R B company आणि M S R D company याचे अधिकारी जबाबदार आहे आणि या अपघातामध्ये जी महिला भगिनी मृत झालेली आहे त्याच्या कुटुंबांना आणि जखमींना तात्काळ वैद्यकीय मदत, आर्थिक मदत द्यावी ही आमची वडगावकरांची प्रमुख मागणी आहे.
तू या M S R D C या प्रशासनाला आम्ही गेली दहा वर्षापासून फॉलोअप करतोय की प्रत्येक रस्त्याच्या बाजूला जे असणारी दर दहा किलोमीटरला, तुम्ही बँगलोरला गेल्या दर दहा किलोमीटरला संडास बाथरूमची व्यवस्था आहे, आपल्या इथं ही व्यवस्था नाही. वडगावमध्ये रहदारीचा असल्या कारणाने केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी साहेबांनी अपघात प्रणव क्षेत्र शोधण्यासाठी केंद्राकडनं अपघात प्रणव क्षेत्र शोधण्यासाठी एक टीम पाठवली होती. त्या टीमला आम्ही सर्व गावातील प्रॉब्लेम दाखवले. या ठिकाणी अर्धा तास त्यांनी सर्वेक्षण केलं की या ठिकाणी ओव्हरब्रिज होणं गरजेचं आहे असं त्यांनी आठ वर्षापूर्वी सांगितलं, परंतु आठ वर्षापासून आजपर्यंत एक एक रुपयाच्या काडीचं देखील काम झालेले नाही. बाजूला असणारा डीपी आहे ती एम एस सी बीची डीपी आहे, एम एस सी बीची डीपी हलवून अख्खा रस्ता जॉईंट झाला पाहिजे सर्व्हिस रोड, त्याच्याही आम्ही पाठपुरावा केला, पण एक रुपयाचं काम करत नाही. आपली घेतलेली निवेदनं कचऱ्यात टाकून देतात आणि याच्यावरती एक रुपयाची हालचाल करत नाही. या M S R D C आणि M I I R B या दोन्ही प्रशासनाचा आम्ही ना वडगावकर नागरिक सर्व पक्षीय मिळून धिक्कार करतो, निषेध व्यक्त करतो.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा.